नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी पुदिन्याची पावडर बनवते. त्यासाठी मी इथे 1.5 जुडी पुदिन्याची घेतली आहे. ह्याच्यातली अर्धी जुडी मी कच्च्या कैरीच्या सरबतासाठी वापरते आणि ही 1.5 जुडी आहे ना, ही धुवून पानं व्यवस्थित साफ करून धुवून त्याच्या दांड्या नाही मी घेतल्यात, थोड्या थोड्याशाच फक्त घेतल्यात आणि धुवून आता मी धुवून घेतली आहे व्यवस्थित. आता हिला आपल्याला सावलीमध्येच सुकवायचं आहे. तर मी या ट्रेमध्ये आता ती सुकवण्यासाठी ठेवणार. उन्हात नाही टाकायचं, उन्हात टाकलं ना तर मग ते काळं पडणार, नाहीतर पिवळं होणार. जशी मी तुम्हाला मागच्या वेळेला दाखवली होती ना कसुरी मेथी कशी बनवायची, तीच प्रोसेस सगळी आहे. आणि माझी कसुरी मेथी अजूनपर्यंत आहे, एवढी मस्त झाली आहे कुरकुरीत. सारखं सारखं ना मला मार्केटला जायला लागतं पुदिना आणायला, कारण पाणीपुरी शेवपुरीमध्ये वगैरे टाकायला लागते ना चटणी, आणि आणून ठेवली ना की मग ती खराब पण होते. त्यापेक्षा ह्याची आता मी पावडर बनवून घेणार आहे. ही आता 2 दिवस तरी सावलीमध्येच सुकवणार घरात पंख्याखाली. आता आपण ह्याला सुकल्यानंतर बघूया 2 दिवसांनी. ही बघा मंडळी, पुदिना आहे ना, मी 2 दिवस सुकत ठेवलेला आणि मी तुम्हाला बोलली ना की उन्हामध्ये नाही ठेवायचा, पंख्याखालीच ठेवायचा. तसंच हा मी 2 दिवस पूर्ण पंख्याखाली सुकत ठेवला होता आणि आता त्याचा आवाज ऐकाल ना, म्हणजे त्याला आता गरम तव्यावर पण करायची गरज नाही, एवढा तो कुरकुरीत झाला आहे पंख्याखाली उन्हात न ठेवता. पण तरी पण मी याला थोडंसं तव्यावर भाजून घेणार आणि मग याची पावडर बनवून ठेवणार. तवा आपला गरम झाला आता. आता काय करूया आपण, एकदम स्लो गॅस ठेवायचा आणि थोडीशी याला उब लावून द्यायची, जास्त नाही करायचा, म्हणजे असं करपवायचं वगैरे नाही आहे, कसुरी मेथीसारखं हे करायचं नाही आहे. याला फक्त थोडीशी उब लावायची, कारण तो 2 दिवस पंख्याखाली एकदम चांगला कुरकुरीत झालाय. थोडा गरम झाला की याला आपण काढून घेऊया लगेच आणि मिक्सरला बारीक करायचं आणि पावडर ठेवून द्यायची भरून.
आता मी गॅस बंद करते. आता आपण मिक्सरला पुदिनाची पानंही लावून घेऊया, जी आपण आता भाजून घेतली आहे. मिक्सरचं भांडं जरा पण ओलं नको, नाहीतर एवढी सगळी मेहनत फुकट. आता काही जराशीच आहेत ना, एक जुडी आहे, एक का दीड जुडी आहे ही, ते आता मी एकसाथ सगळी लावून घेते. आपली पावडर झाली, आता मी काढून ठेवते. आता आपण सगळी पावडर काढून घेऊया आणि हिला आता चाळायची पण गरज नाही, ती एकदम सुकली होती ना व्यवस्थित, त्यामुळे ती मस्त झाली एकदम. आता मी ही अशीच सगळी भरून ठेवणार डबीमध्ये. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. मी अगोदर बनवून ठेवलेली आहे, फक्त व्हिडिओ दाखवण्यासाठी मी मग दीड जुडीची पुदिना घेऊन मग बनवून दाखवलं आहे तुम्हाला, कारण उन्हात अजिबात नाही करायचं, फक्त सावलीत पंख्याखाली सुकवायची.